कुर्ला बेस्ट संदर्भात एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे. बेस्ट वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती महिलांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मानसिक छळ करत शरीर सुखाची मागणी केल्याचा आरोप केलाय. गेल्या काही दिवसांपासून बेस्ट उपक्रमाच्या अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. यामुळे बेस्ट उपक्रमामध्ये महिला सुरक्षित आहेत का हा सवाल सध्या उपस्थित होतोय. तर या महिलांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहुयात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी मुंबईतील बेस्ट कंत्राटी ड्रायव्हर, मुंबईतील पहिली बेस्ट ड्रायव्हर आहे. आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत की नेमक्यांना अधिकारी कशा प्रकारे त्रास देतात. ताई, काय सांगाल, तुम्हाला बेस्ट कंत्राटीचे अधिकारी आहेत तर त्रास देतात, नेमका काय कशा प्रकारचा त्रास देतात?
पंचवीस पाच दोन हजार बावीसला मी पहिली लेडी ड्रायव्हर झाली बी एस टीमध्ये आणि त्याच्यानंतर मग त्यांनी गाजावाजा करून चार चार महिने तीन महिने चांगलं माझ्याशी वागणूक केली. त्याच्यानंतर त्यांची नियत बदलली. वाईट नजरेनं बघणं, मला कामाला ड्युटी बरोबर न देणं, कंडक्टरला माझ्याबद्दल काय पण सांगणं, ड्रायव्हर लोकांना. सकाळी मी आठ ते दुपारी साडेबारा एकपर्यंत बसायची, मला गाडीच भरून द्यायचे नाही. माझ्या मागून कंडक्टर यायचे, ड्रायव्हर यायचे, त्यांना गाडी भरून द्यायचे. मला बोलायचे जा आता गाडीवर. दीड वाजता मला पाठवायचे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखीन काही वाहक आहेत.
आमच्या इथल्या मॅनेजरांनी मला कामाच्या बदल्यात सुखाची मागणी केली असल्यास मी त्यांना नकार दिला, तरी त्यांनी माझ्याकडे खूप म- हे केलं की माझ्याबरोबर फिरायला चल, मी तुला इकडे नेतो, मी तुला चांगली ड्युटी देतो. माझा नवरा सरळ सरळ म्हणतो, तू ऑफिसावर सगळ्यांबरोबर म्हणून तुला एवढा उशीर होतो. खूप खूप म्हणजे मी शोषण करणाऱ्यांना खरंच तुम्ही कडक कारवाई करावी.
आणखीन काही वाहक आहेत, आपण यांच्याशी बातचीत करू.
जेव्हापासून प्रेग्नंट राहिले ऑगस्ट महिन्यापासून मी वारंवार त्यांच्याकडे ऑफिस ड्युटीची मागणी करत होती की मी प्रेग्नंट आहे तर मला ऑफिस ड्युटी द्या किंवा मला लाईट ड्युटी द्या. पण मला ते न देता गिरीश वाजपेयी यांनी मला सांगण्यात आलं, गिरीश वाजपेयी, की तू आम्हाला विचारून प्रेग्नंट राहिली का. सलीम खत्रींनी मला दोन दिवस तू एकट्यात भेट, एकटी येऊन भेट हे वारंवार बोलत होते. त्याबद्दल मी पोलीस स्टेशनला एफ आय आर केली, पण ते काय दखल झाली नाही. अझीम शेख म्हणून या मुलाच्या मोबाईलवरून मला मेसेज येतात आहेत की तुला मी अशोक टाक यांच्याशी बोलणं करून देतो, काय सेटलमेंट होत असेल तर ते करूया. हे सगळं बोलून मला वारंवार ते लोक माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे.
कॅमेरा पर्सन अक्षय Anil Saware, Jai Maharashtra News, Mumbai.
मानसिक छळ करत शरीर सुखाची मागणी करण्यात येते. कुर्ला बेस्ट संदर्भात धक्कादायक बाब ही समोर आलेली आहे.